आमचं म्हणणं आहे की 8 जून आणि 13 जूनच्या त्या दोन्ही ह्याच्यामध्ये आदित्य ठाकरेचा हस्तक्षेप आहे. तो तिथे उपस्थित होता त्या पार्टीमध्ये आणि 13 जूनमध्ये तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, वडील मुख्यमंत्री होते, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी लपवण्यात आल्या. पण आता mumbai पोलिसाकडे जी काय माहिती mumbai पोलिसाला पाहिजे, जी सत्य पाहिजे, सत्यता पाहिजे, सत्य माहिती पाहिजे, ती सगळी मी द्यायला तयार आहे. ह्याच्या अगोदर पण महाविकास आघाडीच्या काळात मला आणि सन्मान्य राणे साहेबांना इन्क्वायरीसाठी बोलवलं गेलेलं, तेव्हा दिशा आणि सुशांत सिंगचा खून कसा झाला हे त्यांना माहिती घ्यायची नव्हती, पण पुरावे तुमच्याकडे काय आहेत ते पुरावे आम्हाला द्या. आणि तेव्हा सातत्याने तिथून मातोश्रीवरून त्यांना कॉल येत होता, ते आम्हाला जाणवत होते. मी स्वतः काही गोष्टी तेव्हा बघितल्या होत्या.
गेल्या काही महिन्यांपासून, वर्षांपासून एक प्रश्न अनेक जणांना सतावत होता, तो म्हणजे disha sushant प्रकरणाचं पुढे काय झालं, त्यांच्या मृत्यूचं नेमकं रहस्य काय आहे, गूढ काय आहे? या दोघांसोबत घातपात होऊन जर यांना कट करून मारण्यात आलेलं आहे तर ते मारेकरी कोण आहेत, ते दोषी कोण आहेत, ते अपराधी गुन्हेगार कोण आहेत? या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी जी SIT नेमलेली आहे त्या SITचा नेमका सध्याचा स्टँड काय आहे आणि SITने आतापर्यंत काय प्रगती केलेली आहे, असे अनेक प्रश्न अनेक जणांना पडत होते. मात्र या प्रश्नांची उत्तरं आज मिळतायत मित्रांनो. nitesh rane यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की SIT कडे असे काही पुरावे हाती लागलेले आहेत ज्यामुळे aaditya thackeray यांच्या अडचणी वाढू शकतात. aaditya thackeray यांच्यासोबतच त्यांचे मित्र सूरज पांचोली आणि दिनो मोरिया यांच्या सुद्धा अडचणी प्रचंड प्रमाणावर वाढणार आहेत. या सगळ्यांचे मोबाईल टॉवरचे लोकेशन्स आणि इतर माहिती SITच्या हाती लागलेली आहे आणि लवकरच या सगळ्या प्रकरणाचा खुलासा होणार आहे. आधी बघूयात nitesh rane नेमकं काय म्हणत आहेत.
mumbai पोलिसांकडून संपर्क साधण्यात आला आणि disha salian आणि sushant सिंगच्या मर्डर केसच्या दृष्टिकोनातून स्टेटमेंट देण्यासाठी आपल्याला यायला लागेल या दृष्टिकोनातून माझी चर्चा झाली. मी त्यांना बोललो की मला अधिकृत समन तुम्ही पाठवा आणि मीही तयार आहे, कारण का मी पहिल्या दिवसापासून बोलतोय की disha salian आणि sushant sing rajputचा मर्डर झालेला आहे, खून झालेला आहे. 8 जून आणि 13 जून ह्या दोन तारखेच्या बाबतीमध्ये जी माहिती माझ्याकडे आहे, जे जे लोक ह्याच्या मागे आहेत, आज मीर शहाच्या नावाने भात धिंदवडे पेटले जात आहेत, पण अशाच पद्धती बोलले जात आहे की मर्डर चार्ज लावा, पण जे मर्डर चार्ज मागणारे जे लोक आहेत त्यांनी स्वतःनी जे 8 जून आणि 13 जूनला जे मर्डर केले आणि जे लपवायला प्रयत्न केला, दिशा सालियान सारख्या एका हिंदू मुलीचा ज्या पद्धतीने गँगरेप करून मर्डर केला गेला अशी जी माझ्याकडे माहिती आहे, जे पुरावे आहेत, जे विटनेसेस आहेत, त्या 8 जूनच्यामुळे 13 जून त्याची सुशांत सिंग राजपूतची मर्डर झाली. या सगळ्या बाबतीमध्ये जी माहिती माझ्याकडे आहे, जी पहिल्या दिवसापासून मी बोलतोय की ही माहिती मी संबंधित एजन्सीकडे देईन, पुरावे त्यांच्याकडे देईन, त्याच्याच अनुसार ह्याचे जे मर्डरर आहेत, जे आरोप आहेत, जे आजही मोकाट फिरतायत, आजही विधानसभेच्या परिसरामध्ये फिरतात, आजही लोकांवर आरोप करतात, पण तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार असताना तेव्हा ह्या सगळ्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने कव्हरअप केला गेला, ज्या पद्धतीने आयो दोनदा चेंज करण्यात आले, mumbai पोलीस कमिशनरवर तेव्हा प्रेशर, तेव्हाच्या mumbai कमिशनरवर प्रेशर होता, तेव्हाच्या डीसीपीवर जो प्रेशर होता, सीसीटीव्ही फुटेज ज्या पद्धतीने डिलीट करण्यात आले, 8 जूनचे मस्टरचे व्हिजिटर बुकचे दोन्ही पानं फाडण्यात आले, मोबाईल टॉवर लोकेशन 8 जूनचं आणि 13 जूनचं आदित्य ठाकरेचं काय आहे हे मी पहिल्या दिवसापासून बोलतोय, तुम्ही तपासा. आमचं म्हणणं आहे की 8 जून आणि 13 जूनच्या त्या दोन्ही ह्याच्यामध्ये आदित्य ठाकरेचा हस्तक्षेप आहे, तो तिथे उपस्थित होता त्या पार्टीमध्ये आणि 13 जूनमध्ये तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, वडील मुख्यमंत्री होते, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी लपवण्यात आल्या. पण आता mumbai पोलीसकडे जी काय माहिती mumbai पोलिसाला पाहिजे, जी सत्य पाहिजे, सत्यता पाहिजे, सत्य माहिती पाहिजे, ती सगळी मी द्यायला तयार आहे. ह्याच्या अगोदर पण महाविकास आघाडीच्या काळात मला आणि सन्मान्य राणे साहेबांना इन्क्वायरीसाठी बोलवलं गेलेलं, तेव्हा दिशा आणि सुशांत सिंगचा खून कसा झाला हे त्यांना माहिती घ्यायची नव्हती, पण पुरावे तुमच्याकडे काय आहेत ते पुरावे आम्हाला द्या. आणि तेव्हा सातत्याने तिथून मातोश्रीवरून त्यांना कॉल येत होता, ते आम्हाला जाणवत होते. मी स्वतः काही गोष्टी तेव्हा बघितल्या होत्या. तर या सगळ्याची जी काही लपवाछुपी त्यावेळी झाली, आदित्य ठाकरेला वाचवण्याचा जो काही प्रकार झाला, या सगळीची जी सत्य माहिती आहे ती आता मी mumbai पोलिसांना SITच्या समोर मी देणार आहे. मला ही माहिती आहे पडली जी कानावर आलेली आहे की SITला बरेपैकी पुरावे सापडलेले आहेत की 8 जूनला कुठल्या पद्धतीने दिशा सालियान बरोबर गँगरेप करून तिचा खून करण्यात आला, 13 जूनला सुशांत सिंग राजपूतला कसं मारण्यात आलं, मर्डर करण्यात आलं, या बाबतीचे मोबाईल टॉवर लोकेशन हे सापडलेले आहेत, काही पुरावे सापडलेले आहेत. aaditya thackeray कुठे त्या दिवशी 8 आणि 13ला होते ह्याचाही मोबाईल टॉवर लोकेशन पोलिसांकडे आलेलं आहे. म्हणून ह्या केसला अजून मजबूत आणि बळकटी आणण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या जे जे सहकार्य लागेल, जेणेकरून दिशा सालियान आणि sushant sing rajput ला न्याय भेटला पाहिजे. अशा पद्धतीचे तरुण mumbai मध्ये, महाराष्ट्रामध्ये पोटापाण्यासाठी येतात, नाव कमावण्यासाठी येतात आणि अशा पद्धतीने त्यांची अगर निर्घृण हत्या करण्यात येत असेल आणि कोणतरी बडे बाप का बेटा आहे म्हणून, माझे वडील मुख्यमंत्री आहे म्हणून मी सगळ्या गोष्टी लपवू शकतो. मला आठवतं 72 दिवसाच्या नंतर सीबीआयला एंट्री करण्यात दिलेली, 72 दिवसापर्यंत कोणाला सीबीआयला इथे प्रवेश दिले गेले नव्हते. तुम्हालाही आठवत होते, सीबीआयचे अधिकारी जेव्हा mumbai त आले होते तेव्हा त्यांना कोविडच्या कारणामध्ये आतमध्ये डांबलं गेलं. ते ह्या सगळ्या गोष्टी कोणाला वाचवण्यासाठी होत्या? तर आदित्य ठाकरेला वाचवण्यासाठी होत्या. ते आता सगळी सत्यता बाहेर सांगणार.
ठाकरेंच्या अडचणी आदित्य ठाकरेंच्या अडचणी वाढतील का disha
पहिला मराठी संपू, मग हिंदी.
सर, तुम्ही कधी जाणार आहात आणि कधी पुरावे देणार आहात?
salian प्रकरणामध्ये?
आज तुम्हाला संपर्क झालेला आहे. मला हातात एकदा समन्स आल्यानंतर विधिमंडळाचं अधिवेशन पण सुरू आहे. माझी उद्याच जाण्याची तयारी आहे. मी पोलिसांची त्या संदर्भात संपर्क साधीन आणि मग मी त्यांच्याकडे स्टेटमेंटसाठी मी त्यांच्याबरोबर बसेन.
दिशा सालियन प्रकरणामध्ये aaditya thackeray यांच्या अडचणी वाढणार का भविष्यात?
पहिल्या दिवसापासून मी बोलतोय की अगर आदित्य ठाकरेचा ह्याच्यामध्ये काही नाही, त्याचं नाव नाही, त्याचा हस्तक्षेप नव्हता, त्यांनी त्याच्यामध्ये तो 8 आणि 13 जूनमध्ये तिथे उपस्थित नव्हता, तर त्यांनी सत्यता सांगावी ना महाराष्ट्राला आणि देशाला. लपवता कशाला आहे, पळता कशाला आहे? सांगा nitesh rane खोटं बोलतोय, सांगा हे संबंधित बाकीचे विटनेस खोटं बोलतोय. आम्हाला खोटं पाडा ना तुम्ही. मी बोलतोय मोठा, मला खोटं पाडा. मी जे बोलतोय ते खोटं असेल तर त्यांनी येऊन सांगावं की नितेश राणेचे हे सगळे गोष्टी खरं खोटे आहेत. 8 जूनला मी इथे इथे होतो, 13 जूनला मी इथे इथे होतो. मला आठवतं nagpur च्या अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलं की 8 जूनला काहीतरी माझे आजोबा आजारी होते. अरे पण त्याचे आजोबा 14 जूनला वारले आहेत, 8 जूनला त्याचे आजोबा जिवंत होते. म्हणून माझ्या प्रश्नात आमचे जे काही प्रश्न आहेत, जे पुरावे आहेत, मग सीसीटीव्ही का डिलीट करण्यात आलं, व्हिजिटरची पानं का गायब केली गेली, वॉचमॅनला का गायब केलं, रोहन रायला का गायब केलं, मोबाईल टॉवर लोकेशन तुमचं काय होतं हे तुम्ही जाहीर का नाही करत? या सगळ्या गोष्टीची सत्यता आम्ही जे बोलतोय ते त्यांनी येऊन जनतेसमोर मांडावं ना, आम्हाला खोटं ठरवा ना, आम्ही कुठे नाही बोलतोय. पण तुम्ही अगर कुठलाही मर्डर पचवायला प्रयत्न करत असाल तर आता सरकार हे महायुतीचं आहे ना, आम्ही त्या पुण्याच्या अगरवालला ना सोडलेलं आहे, ना आम्ही मिहीर शहाला सोडणार आहे, ना आम्ही आदित्य ठाकरेला सोडणार आहे, हे तुम्हाला सांगतो.
Disha salian मामले में
5 मिनट रुको, मैं किधर भाग रहा है, बांध के रखा है इधर.
या प्रकरणात शेवटचा छडा लागायला उशीर झालाय का? न्याय मिळायला उशीर?
बघा, एक लक्षात घ्या, Justice delayed is not justice denied. Please समजून घ्या. मला आता सरकार जेव्हा महाविकास आघाडीचं होतं, तुम्ही सांगा आजपर्यंत दिशा सालियानचा फायनल पोस्टमॉर्टम रिपोर्ट काय आहे हे कोणाला माहिती आहे? का सांगत नाही? त्याचा फायनल प्रिलिमिनरी जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट होता त्याचे फाइंडिंग्स काय होते? प्रथम दृष्टिकोनातून बलात्कार झाला असं सांगितलं होतं त्याच्यावर. तो फायनल पोस्टमॉर्टम रिपोर्ट दाखवा ना, सत्य सांगा ना. लपवता कशाला, लपता कशाला आहे? तुम्हाला अगर वाटतंय नितेश राणे आणि अन्य लोक खोटं बोलतायत ना, तर येऊन तुम्ही महाराष्ट्राला खरं सांगा की 8 जूनला मी इथे इथं होतो, 13 जूनला मी असं असं होतो. लपवालपी का चाललंय? तर मला वाटतं आता न्याय मिळण्याची वेळ आलेली आहे.
नितेशजी, बांद्रा आणि खार परिसरातली बॉलिवूडमध्ये काम करणारी काही मंडळी जी आदित्य ठाकरेंच्या मित्रमंडळी म्हणून
Night life gang, night life gang
अशा काही लोकांची सुद्धा अजून चौकशी झालेली नाहीये.
होती, आता होणार ना, कारण मी नावं घेणार. रिझवी कॉलेजच्या बाजूला, बँड्राच्या रिझवी कॉलेज कार्टर रोडच्या बाजूला कोणाचा बंगला आहे जिथे हे लोक संध्याकाळी 7:30च्या नंतर जमतात? 13 जूनला जे सुशांत सिंगच्या घरी जाण्याच्या अगोदर 13 जूनला कोणाचा वाढदिवस आहे? हा, 13 जूनला कोणाची वाढदिवसाची पार्टी, ज्याची मी उल्लेख केला नाही, अनिल परबनी त्याच्याबद्दल ट्विट केलेला आहे 13 जूनच्या रात्रीच्या पार्टीबद्दल. जेव्हा करोना सुरू होतो, पार्ट्या परवानग्या नव्हत्या, कुठल्याही अशा पार्ट्यांवर कारवाई व्हायची. मग 13 जूनच्या पार्टी कोणाच्या घरात झाली आणि पार्टीतून उठून मग सुशांत सिंगच्या घरी कोण गेलं? तर हे सगळे जे कोण त्याच्या बरोबरचे भागीदार आहेत, जे जे त्या कॉन्स्पिरसीचे भाग आहेत, ते सगळ्यांची नावं मी घेणार. त्यांचे CDR report तपासा, त्यांचं मोबाईल टॉवर लोकेशन तपासा, जे खरं आहे त्याच्यावर कारवाई करा. माझं एवढंच म्हणणं आहे.
दिशा आणि सुशांतचा मृत्यू झाल्याच्या पहिल्या दिवसापासून नितेश राणे आणि राणे परिवार सातत्याने सांगत आहे की हा घातपात आहे, हा मृत्यू नाही तर या दोन्हीही हत्या आहेत आणि या हत्यांमध्ये आदित्य ठाकरे सामील असण्याची शक्यता आहे. हा आरोप नितेश राणे सातत्याने करत आलेले आहेत आणि आता त्यांच्या या आरोप करण्यामुळे mumbai पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी पुन्हा एकदा बोलवलं. नितेश राणे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की त्यांच्याकडे जे पुरावे आहेत ते सगळे पुरावे ते mumbai पोलिसांना आणि SIT ला द्यायला तयार आहेत. मित्रांनो, disha sushant प्रकरणाला गती मिळालेली आहे एवढं मात्र नक्की आणि यामुळे आदित्य ठाकरे यांचे धाबे नक्कीच दणाणले असणार. उद्धव ठाकरे यांची देखील चिंता वाढली असणार. कदाचित म्हणूनच अंबानींसोबत जास्तीत जास्त जवळचे संबंध प्रस्थापित करून त्यांच्या करवी अमित शहा, narendra modi यांच्याकडून क्लीन चिट मिळवण्याचा प्रयत्न ठाकरेंचा सुरू आहे का? कारण केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाशिवाय SIT मध्ये कोणीही गडबड करू शकत नाही. याचसाठी आदित्य ठाकरे आणि त्यांच्या मातोश्री रश्मी ठाकरे या काही महिन्यांपूर्वी गुपचूप दिल्लीला जाऊन अमित शहा यांना भेटून आल्या होत्या. त्या भेटीचं रहस्य हेच तर नव्हतं ना? मित्रांनो, या सगळ्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. दिशा सालियान आणि sushant sing rajput या दोघांनाही न्याय मिळावा अशी अनेकांची इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी असंच आम्हालाही वाटतं. दिशा sushant प्रकरणाला गती मिळाल्यामुळे ठाकरेंच्या अडचणी वाढल्यात हे मात्र नक्की. आदित्य ठाकरे यांच्यावर कारवाई होईल का? याबाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.